काय अवस्था करून ठेवली आहे भिवंडीची. वेळेवर पाणी नाही की लाईटचा भरोसा नाही.
एवढी वर्ष सत्तेत असून आणि यांचं सर्व काही असून भिवंडीची ट्रॉफिक आणि रस्ते का सुधरत नाहीत?
भिवंडीतील हॉस्पिटल्स आणि आरोग्य व्यवस्थाच व्हेंटिलेटरवरती आहेत. इथली आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार आहे की नाही?
बास, आता बदल हवा.
बस, आता बदल हवाय.
बस, आता बदल हवा.
भिवंडीच्या विकासाचा चेहरा नवा.
आता फक्त दयानंद चोरघेच हवा.
136 भिवंडी पश्चिम विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दयानंद मोतीराम चोरघे यांना हाताचा पंजा या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करूया आणि आपले मत भिवंडीच्या विकासाला देऊया.